नमस्कार मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, या महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण बातमीपत्रात सुरुवात करूया. बाबा सिद्दीकींचे दाऊद आणि 93च्या बॉम्बस्फोटाशी कनेक्शन, आरोपीचा कबुली जबाब, 4500 पानी आरोपपत्र, मोहित कंबोज यांच्याशी सुद्धा संभाषण. त्यानंतर दुसरी बातमी आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर, सर्वोच्च न्यायालयाने दिली 25 फेब्रुवारीची तारीख. मुंबई, पुणे, ठाण्यासह महापालिका निवडणुकाबाबत अनिश्चितता. लोकप्रतिनिधी आम्हाला कधी सेवा देणार, जनतेचा सवाल. आता पुढील 25 फेब्रुवारीला तरी निकाल लागणार का, याकडे सर्वांचं लक्ष. त्यानंतर पुढील बातमी आहे, भाजपाचे हिंदुत्व असेच का? मराठी माणसाच्या हळदी कुंकू आणि सत्यनारायण पूजेला डोंबिवलीत विरोध. डोंबिवलीतील सोसायटीत मराठी विरुद्ध परप्रांतीय असा झाला सामना. त्यानंतर बातमी आहे, एकटे राहिलो तरी पुन्हा लढून जिंकून दाखवू, आदित्य ठाकरे यांचा ठाम आत्मविश्वास. तसेच लाडक्या बहिणींचे पुढच्या 6 महिन्यांचे 2100 रुपये आताच द्या, आदित्य ठाकरे यांची मागणी. नवदाम्पत्यांना विठुरायांचे मिळणार थेट दर्शन, मंदिर समितीच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय, स्थानिकांसाठी दर्शनाची वेळ सुद्धा वाढवली. 7113 कोटी, भाजप सर्वात श्रीमंत पक्ष. भाजपाचा 550 कोटींपेक्षा जास्त खर्च हा फक्त जाहिरातींवर. मीरा रोडची शाखा ताब्यात घेण्याचा एकनाथ शिंदे यांच्या गटाचा कट निष्ठावंत शिवसैनिकांनी पळवून लावला, त्यांच्या शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना पिटाळून लावले. आधार कार्डला आता सातबारा लिंक होणार, 7,08,000 शेतकऱ्यांचे आधार संलग्नीकरण सुरू. बेकायदा जमीन व्यवहारांना आता आळा बसणार. 25,000 ST खरेदीसाठी हिरवा कंदील, अर्थमंत्र्यांची मान्यता. गाव तेथे नवी ST धावणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. RTE प्रवेशासाठी रविवारपर्यंत मुदतवाढ. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत म्हणजेच RTE यासाठी 25% राखीव जागा असतात, त्याची मुदतवाढ आता रविवारपर्यंत केलेली आहे. त्यानंतर बातमी आहे, पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये वाद, धमक्यांचे सत्र सुरूच. रायगडवरून धग कायम, अजित पवार आणि शिंदे गट आमने सामने, गुवाहाटीवरून सुद्धा एकमेकात खडाजंगी. त्यानंतर बातमी आहे, अजित पवार यांच्या पक्षाचे नेते चांदेरे यांच्यावर मारहाणीचा गुन्हा दाखल. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.